पदाधिकारी इथं या निर्धार सभेतून आपण सांगसाल त्या आदेशानुसार काम तर करणारच आहेत, पण आपला आमच्या सर्वांची एक आपल्याला विनंती आहे. एकोणीसशे नव्वद पासून हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. इथं आपण ह्या नामांतराच्या काळामध्ये या लोकांनी जेल भोगलेली आहे. नंतर प्रत्येक जेव्हा जेव्हा हे इलेक्शन व्हायचे त्यावेळेस यांनी बूथवर भांडणं केलेले आहेत. इथं उपस्थित खूप शिवसैनिक आहेत. आता काल परवा आम्ही सर्कलमध्ये फिरताना आम्हाला भरपूर लोकांनी विनंती केली की ही जागा आपण जास्तीत जास्त ताकद लावून इथं शिवसेनेला सोडून घ्यावी. पण मी पण त्यांना सांगितलं की हा आपला पक्ष आदेशावर चालतो, आदेश मातोश्रीचा आपल्याला मान्य करावा लागेल. युती आहे, आपली महाविकास आघाडी आहे, आता कसं कसं वाटाघाटी होतील ह्याच्यावर आपलं सगळं निश्चित आहे. तरी आपण सर्वजण मिळून आपल्या थोरात साहेबाला, खासदार साहेबाला विनंती करू की ही जागा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करून ही जागा आम्हाला शिवसेनेला सोडून घ्यावी. तर सर्वांना आपण सर्वजण या निर्धार मेळाव्यातून एकच निश्चय करू की जो काही आदेश येईल इथं आपण महाविकास आघाडीचा होता उतरता शिवसेनेचाच आपण प्रयत्न करू. आपण सांगू साहेबांना की इथं शिवसेनेला जागा सोडून घ्या. जरी वाटाघाटीमध्ये काही कमी जास्त झालं तरी आम्ही साहेब तुम्हाला इथं उपस्थित सर्व शिवसैनिक वचन देतो, या निर्धार मेळाव्यातून आम्ही निर्धार करतो की इथली जागा ही आपण उद्धव साहेबांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्यासाठी जास्तीत जास्त मताने निवडून आणू. जसं आपण खासदारकीला निवडून आणलं, तीस हजार पाचशे तीस हजार पाचशे पन्नास मताची वसमत तालुक्यातून आपण लीड दिली, त्याच प्रकारे आम्ही पुन्हा एकदा येणाऱ्या विधानसभेत सुद्धा आपल्याला ज्या ज्या लोकांनी धोका दिला, ज्या ज्या लोकांनी आपल्याला संपवण्याचा, आपला पक्ष संपवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या छाताडावर बसू आणि त्यांच्या छाताडावर बसून पुन्हा एकदा भगवा झेंडा फडकवू. एवढंच आपल्याला ह्या निर्धार मेळाव्यातून आम्ही निर्धार करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.